त्रेचाळीस सोडायचं आहे. सुटला त्रेचाळीस. समाधान सेठ खंडागळे यांच्याकडून मगाशी एक्केचाळीस मध्ये बलमाची सुंदर गाडी सेमीला पात्र केली. रमेश ड्रायव्हर दररोज करा, त्याबद्दल रमेश ड्रायव्हरला तीनशेचं बक्षीस. रमेश ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा. ऑनलाईन आहे. अतिशय सुंदर कुणी बाजी मारली. गट क्रमांक चव्वेचाळीसचा निकाल. चव्वेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी सेवागिरी प्रसन्न बाळामा प्रसन्न. हा त्रेचाळीस आहे, त्रेचाळीस चव्वेचाळीस नाही, त्रेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी रोशन ज्वेलर्स वाघेरी ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. महेश दादा शिंदे खानगावकरांचा शंकर पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र. जॅगवार उर्फ अक्षरावर हरपळवाडीकर.